फंडची थोडक्यात ओळख पाहूया आपण. S B I small cap fund आणि टाटा स्मॉल कॅप फंड यांची सविस्तर आज आपण तुलना करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर पहा, S B I small cap fund सुरुवात आहे दोन हजार नऊपासून, म्हणजे दीर्घ इतिहास असलेला फंड आहे. Fund house S B I mutual fund आहे. उद्दिष्ट छोट्या कंपन्यांमध्ये दीर्घकालीन वाढ साध्य करणे आहे. ए यू एम म्हणजे ॲसेट किती आहे, म्हणजे किती कोटीची फंड आहे. यात पस्तीस हजार कोटीचा फंड आहे, भरपूर मोठा फंड आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार खर्चाचा दर म्हणजे एक्सपेन्स रेशो रेग्युलर प्लॅनचा या, म्हणजेच हा कमिशन किती घेते फंड आपल्या गुंतवणूकदारावर अंदाजे एक पॉईंट सत्तावन्न पर्सेंट घेतो. जो जेव्हा आपण विड्रॉल करतो त्यावेळेला आपल्याला हे कमिशन द्यावं लागतं. दीर्घकालीन परतावा स्थापनेपासून सुमारे एकोणीस टक्के प्रति वर्ष परतावा आहे. बेंचमार्क म्हणजे कुठे ट्रेंड करतो तर S B I small cap T R आयमध्ये हा फंड ट्रेंड करतो. सेकंड आपण पाहणार आहोत तर टाटा स्मॉल कॅप फंड हा नोव्हेंबर दोन हजार अठराचा नवीनच फंड आहे. फंड हाऊस आहे टाटा ॲसेट मॅनेजमेंट. वाढीव टप्प्यातील छोट्या गुंतवणुकीमध्ये कंपनीमध्ये गुंतवणूक करतो हे उद्दिष्ट आहे. कमी कालावधीचा असल्यामुळे, नवीन असल्यामुळे अकरा हजार सहाशे कोटीची ही कंपनी आहे, फंड आहे. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आकडेनुसार, लेटेस्ट आकडेनुसार एक्सपेन्स रेशो रेग्युलर प्लॅनमध्ये एक पॉईंट सत्तर पर्सेंट आहे. डायरेक्ट प्लॅनमध्ये खूपच कमी दर आहे, तर पॉईंट तीस आणि पॉईंट चौतीस पर्सेंट हे कमिशन घेतो. दीर्घकालीन परतावा स्थापनेपासून सुमारे बावीस टक्के परतावा प्रतिवर्ष दिलेला आहे, म्हणजे रिटर्न. बेंचमार्क म्हणजे ट्रेड कुठं करतो तर nifty स्मॉल कॅप दोन हजार पन्नासच्या स्मॉल कॅप कंपनीमध्ये हा ट्रेड करतो. ही तुलना बघा, घटक दोन हजार नऊला दोन हजार अठराला चालू झाली. पस्तीस हजार कोटीची कंपनी आहे, अकरा हजार कोटीची कंपनी आहे टाटा स्मॉल, आणि प्रतिवर्ष एकोणीस टक्के आपण पाहिल्यास आणि बावीस टक्के परतावा दिलेला आहे ह्या फंडने. तर फंडचे फायदे बघू आपण. S B I small cap फंडचे फायदे बघा. दीर्घकालीन ट्रॅक रेकॉर्ड आहे, जुना असल्यामुळे, म्हणजेच बारा बाजारातील एवढ्या वर्षापासून विविध चढउतारात गेलेला अनुभव आहे. ह्याचं काय तुलनेने कमी फंड आहे, आत्ताचं नवीन असल्यामुळे अधिक लवचिकता ह्याच्यामध्ये मिळतो. आधी मोठा आहे, ए वे म्हणजे ॲसेट मोठी आहे, स्थिरता आणि दीर्घकालीन विश्वास ऑलरेडी ह्या फंडवर बसलेला आहे गुंतवणूकदाराचा. हा डायरेक्ट प्लॅन जर आपण घेतला टाटा स्मॉलचा तर खर्च खूपच कमी आहे, कमिशन खूपच कमी मिळतो, त्याच्यामुळे द दीर्घकालीन आपल्याला फायदा जास्त होतो. गुंतवणूकदारामध्ये विश्वास निर्माण झालेली आहे स्मॉल कॅप फंडची. स्थापनेपासून परतावा चांगला आहे, बावीस टक्केच्या आसपास टाटा स्मॉल कॅप फंड आपल्याला रिटर्न देतो. लक्षात ठेवण्याजोगे बघा, एस बी I fund हे जास्त जोखमीचे असतात. बाजार कोसळल्यास कोसळल्यास हे फंड सर्वाधिक घसरण दर्शवतात. S B I small cap फंडचा ए यू म्हणजे फंड मोठा असल्यामुळे अतिशय लहान कंपन्यामध्ये गुंतवणूक करणं थोडंसं कठीण जातं त्यांना. टाटा स्मॉल कंपनीचा इतिहास फार कमी आहे, त्यामुळे मंदीच्या काळातील परफॉर्मन्स अजून स्पष्ट नाही आहे मित्रांनो. दोन्ही फंड्समध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीची कालावधी आवश्यक किमान सात ते दहा पर्सेंट दहा वर्ष असायला हवा. बघा, दीर्घकालीन गुंतवणूक जर तुम्हाला ठेवायची असेल सात ते दहा वर्ष, तर उच्च जोखीम सहनशीलता असायला हवी. त्याच्यानुसार निवडा तुम्ही Tata small cap fund direct plan. आणि जर तुम्हाला स्थिर ट्रॅक रेकॉर्ड, दीर्घकालीन इतिहास हवा असेल तर S B I small cap fund तुम्ही निवडू शकता. जर तुम्ही अनुभव आणि स्थिरता शोधत असतील तर S B I small cap fund निवडा. जर तुम्ही कमी खर्च, जास्त वाढीचा संभाव्य परतावा शोधत असशील असताल तर दीर्घकालीन म्हणजे दहा वर्षाच्या पुढं गुंतवणूक करू शकत असाल तर Tata small cap fund direct plan तुम्ही निवडू शकता मित्रांनो. Thank you very much.